Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण वरून कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट असे चुरोसची रेसिपी बघणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे, 1 कप मैदा, 2 चमचे तूप, 1 चमचा साखर, 1 मोठं अंड, चिमूटभर मीठ आणि व्हॅनिला एसेन्स. चुरोससाठी पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी गरम कढईमध्ये आपण 1 कप पाणी, 2 चमचे तूप छान मिक्स करून घेऊया. थोडेसे तूप विरघळले की त्याच्यामध्ये 1 चमचा साखर मिक्स करून घेऊ. हे पहा, आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी मैदा आणि मीठ घालून घेत आहे. मैद्यातच मी मीठ घातलेलं होतं. आता आपण हे छान स्पॅच्युलाने मिक्स करून घेऊ. गॅस बंद करायचा आहे. हे पहा, छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. छान मऊ असा चुरोससाठी पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. 1-2 मिनिटासाठी आपण हे पीठ थंड होण्यासाठी ठेवणार आहे. पीठ 1-2 ते 3 मिनिटासाठी थंड झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये 1 अंड आणि 1 लहान चमचा व्हॅनिला एसेन्स घालून पीठ परत एकदा छान मळून घेणार आहोत. हे पीठ थोडं लवकर एकजीव होण्यासाठी मी मॅशरचा यूज करणार आहे. याने अंड व्यवस्थित मैद्यामध्ये मिक्स होऊन जाईल. हे पहा, मॅशरमुळे आपलं काम थोडंसं सोपं झालं आहे. आता मी स्पॅच्युलाने हे पीठ एकत्र करून घेते. आपलं पीठ आता चुरोससाठी रेडी झालेलं आहे. इथे मी चुरोस पाडण्यासाठी हा साचा घेतलेला आहे आणि हे बघा, ही चकती चकलीची मी ह्याला ॲड केलेली आहे. इथे मी प्लास्टिक पेपर घेतला आहे आणि हे पहा, आपल्याला या उंचीचे चुरोस पाडून घ्यायचे आहेत. आता आपण चुरोस तळायला घेऊ. तेल छान गरम झालेले आहे. आता आपण एक एक चुरोस ह्याच्यामध्ये सोडून देऊ. गॅस फ्लेम लो असू द्यात. चुरोस तळण्यासाठी एक 5 ते 6 मिनिटाचा वेळ जातो. तुम्ही बघू शकता चुरोस हलके होऊन तेलावरती तरंगत आहेत. छान सोनेरी रंगाचे होईपर्यंत चुरोस आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
6 मिनटं झालेले आहेत. हे पहा, आपल्या चुरोजला छान सोनेरी असा रंग आलेला आहे. आता आपण चुरोज काढून घेऊ. चुरोस बरोबर खाण्यासाठी आपल्याला एक चॉकलेट सिरप बनवायचा आहे. त्यासाठी 3 चमचे कोको पावडर, 1 कप पाणी, ह्याच कपाचा चौथा भाग साखर, 1 चमचा मैदा आणि व्हॅनिला एसेन्स. तर सगळ्यात आधी आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 1 कप पाणी, साखर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याबरोबरच मैदा घालून घ्यायचा आहे. आता ह्या छान ह्या सिरपला उकळी येऊ दे. तुम्ही बघू शकता छान मैदा, साखर, पाणी मिक्स झालेलं आहे आणि उकळीही आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोको पावडर मिक्स करून घेऊयात. चॉकलेट सिरप बनवण्यासाठी 4 ते 5 मिनटं जातात. सॉस घट्ट व्हायला हवा, त्यामुळं 4 ते 5 मिनटं जातातच. मैद्यामुळं सॉसला छान घट्टपणा येतो आणि सॉसचं टेक्स्चरही अगदी क्रीमी बनतं. तुम्ही बघू शकता आपल्या सॉसला उकळी आलेली आहे. आता 4 मिनिटासाठी आपण हा सॉस मध्यम आचेवर उकळून घेऊया. हे पहा, 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. सॉस आपला घट्ट झालेला आहे आणि मस्त क्रीमी टेक्स्चरही आलेले आहे. आपण आता गॅस बंद करूया. चुरोज सर्व करण्याआधी मी अर्धी वाटी साखर आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा बारीक करून घेतलेला आहे. आता ही पावडर आपल्याला चुरोजला लावून घ्यायची आहे. जर तुम्ही चॉकलेट सिरप नाही बनवले तरी असेही नुसते चुरोज साखर पावडरमध्ये घोळवलेले चवीला खूप छान लागतात. चला आता मी हे मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण चुरोज सर्व करू. डिटेल साहित्य आणि प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेले आहे, तुम्हाला तिथे सगळे डिटेल्स भेटतील. ही चुरोजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you.